अगं उठ ना, अगं अकरा वाजले. आता माझं सगळं झालंय, स्वयंपाक झाला, आंघोळ झाली, आज तर मी नाश्ता सुद्धा केला बाई, कारण मला भूकच निघत नाही तुझी वाट पाहून पाहून. उठ ना, आता किती वेळ झोपते? अगं आज तर अकरा वाजले. उठ उठ लवकर उठ, अन्नपूर्णा उठ ना. पाहिलं का, एवढं उठ उठ म्हणलं तरी उठत नाही.
का काय हो, काय बोलू राहिले? हो हो हो. का बरं त्रास देते सकाळी सकाळी मला? हा,
अगं अकरा वाजले बाई.
अकरा जरी वाजले असेल माझ्या रूम जवळ येऊन का बोलताय तुम्ही? तुम्ही ही सवय कधी मोडणार आहे सासूबाई? ही सवय चांगली नाही बरं का, सारखं माझ्या रूम जवळ येऊन बोलत असत्या.
पाहिलं का आता पा, मग आता हिच्या रूम जवळ नको बोलू तर काय गल्लीत बोलायला जाऊ? हा
हा, आणि तुमचे काम पडेले, तुम्हाला जे काम करायचे ते काम करा, जे नसल करायचे ते माझ्यासाठी ठेवा, समजलं का?
हा आता
पण मला झोपू द्या. मी झोपल्याशिवाय, माझी झोप पूर्ण झाल्याशिवाय मी उठणार नाही.
आता तर फार हातच पार केली. आता आहे ना, म्हणजे ते कामं ठेवते मी आता पासल्या पारीपर्यंत तिला करायला.
हा, मी पास मी पासल्या पारी उठल्यावर करील, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
काय खरं नाही आता, अक्कल आहे ही गाण ठेवून आली तिकडं. आता मी ना फोनच करते तुझ्या आईला, फोन करून सांगते का तुमच्या पोरीची अक्कल तेवढी येशीला टांगून मग तिला सासरी पाठवू नका.
माझ्या आईला करा, माझ्या मम्मीला करा, नाही तर माझ्या पप्पांना करा, ते बी तुम्हाला हेच सांगतील की काय आहे, ती इथं पण अकरालाच उठायची, त्याच्यामुळं तुम्ही तिला जेव्हा उठायचं तेव्हा उठू द्या.
सास माहेर ते माहेर असतं, मग त्यांनी लग्नच कशाला केलं? ठेवायचं ना तिथंच, लोणचं घालून ठेवायचं ना पोरीचं.
हाऊस होती ना हो त्यांना माझं लग्न करायचं. अहो हाऊस होती त्यांना माझं लग्न करायचं.
अकरा काय रात्री बारा वाजेपर्यंत झोपू द्यायचं तिला, आणखी दिवसभर रात्रभर.
बाई झोपू द्या ओ, झोपू द्या ओ सासूबाई.
आता आता मी ना थांबा, आता मी त्या माझ्या पोरालाच फोन करते, दादालाच फोन करते, त्याला सांगते का आता हे काय बाबा रोजचंच झालंय तुझ्या बायकोचं, हा तू निघून जातो आणि आता मी किती सहन करायचं. त्याला फोन करते, पण एक मन म्हणतात फोन करून आणखी त्याला टेन्शन होईल, त्याचं मन लागणार नाही. हिला काय, ही मस्त आरामशीर झोपती, मला उलटे पालटे उत्तर देती.
<laughs> तुमच्या पोराला फोन करशाल, करा करा, काहीच फरक नाही पडत. तुम्हाला जरी वाटत ना का तो मा ते माझ्या तालावर नाचत आहे, पण असं काहीच नाही, ते फक्त तुमच्या तालावर नाचतील, येतील आणि माझ्याशी भांडण करतील, मला काही फरक पडत नाही. आता रोजचंच झालंय. हा, ते माझ्या तालावर नाही नाचती, तुम्हाला सगळ्यांना वाटत फक्त ते तुमचं ऐकतील आणि आमच्या दोघांमध्ये भांडणं लावायचे काम करा फक्त तुम्ही आता.
भांडणं होऊ नये ना म्हणून मी त्याला फोन करीत नाही. हा बरं का बाई, भांडणं होऊ नये ना म्हणूनच मी त्याला फोन करीत नाही. हे उचल ते उचल, पडतं काम उचलीत राहते मी.
हम्म.
आणि तुला दिसत का ते काम? कुशाल झोपती.
म्हणूनच म्हंटल म्हणूनच म्हंटल ना, थांब तू माझ्या पोराला फोन करीते.
म्हटले मी, म्हटले त्याला फोन करते, पण मला वाटतं ना नको घरामध्ये भांडण नको, परत अशा ना लक्ष्मी येत नाही. आता घराला झाडू सुद्धा जर मी जर झाडू मारला नाही तर ही काय अशीच झोपल काय? हा कशी येईन ती लक्ष्मी?
हा बाई, बाई सासूबाई ऐका हो थोडंसं, झोपू द्या हो मला.
काय म्हणत होती? ऐकू नाही आलं मला.
मी सांगितलं मला झोपू द्या, तुम्ही मला मारा, जोड्या, शिव्या द्या, काही पण करा, पण मी झोपणार झोपणार, माझी झोप झाल्याशिवाय मी उठणार नाही.
हे पहा, हिचं असं आहे, ते म्हणते ना शहाण्याला एक भात आणि मूर्खाला सारी रात, असं आहे. सांगा पहा आता इकडं पहा, हे बा गावाला गेली, हे मेकअप बॉक्स घेऊन जाते तिच्या माहेरी ना, हे पावडर हे सुद्धा नाही, टिकली काही भेटत नाही तिकडं, हे सगळं इथूनच घेऊन जाते, फक्त नाव मोठं लक्ष खोटं आहे. हे बा ही बॅग, हे बा हे ही ही स्वतःची अशी शायनिंग मारी जाती पर्स घेऊन, आणि ही आणून फेकली. आता हे सगळं मी आवरायचं, सगळं आवरायचं मीच.
काय बोलू राहिल्या? ऐकलं मी, ऐकलं सगळं. बोला, काय बोलल्या?
काय बोलल्या म्हणजे हे ठेवू नको खाली गहू. तू झाली माहिती सून, मी झाली न ते मी झाली तुझी सासू, तू झाली माझी सून. बोलायला सुद्धा मला जमा नाही आता हिच्या पुढं, असं झालंय. बाई मला तू काही बोलणंच देऊ नको. आता माझ्याच घरात मला चोरी बोलायची, हा माझ्या घरात मला बोलायची चोरी, खायची चोरी, राहायची चोरी, हा
थांबा थांबा थांबा, तुमचं घर आहे हे? मग माझं पण घर आहे हे ना.
मग कोणाचं घर आहे?
तुम तुमच्या सासूचं घर आहे तसं माझ्या सासूचं घर आहे.
हे सगळं खरं आहे.
काय तुमचं माहेर नाही तसं माझं पण माहेर नाही.
हा मग हे घर तुझं आहे ना, ते काम बी तुझंच आहे. हे नाही का तुला समजत?
नाही मला, मी नाही करणार,
नाही नाही हे नाही समजत
मी नाही करणार हो. मला माझे हात आहे नाही बाई, मी आताच मेडिक
का ग? तू तर माहेरी गेली आणि मग ते पावडर लाली का बरं इथून घेऊन गेली?
असंच माझ्या माहेरच्यांनीच घेऊन दिले असं पण ते.
हा हा माहेरच्यांनी आका पोराचा पगार अर्धा घालवी ती त्याच्यामध्ये.
हा काही पण. हा तुम्हाला कोणी सांगितलं हे?
ते सांगा हे बा दळण आता केलंय, आता खडे निवडते आणि जाते दळायला, पीठ नाही घरात चिमूटभर.
कोणी सांगितलं? मग करा दळण,
हिच्या भरोशावर तर मी तर म्हणते त्या पोराचा तर तो अर्धा बी त्या हॉटेलमध्ये घालवीन नंतर. जा ना बाहेरून, जा ना बाहेरून.
करा दळण. आई आज काय करणार आहे हो खायला? मस्त मस्त काहीतरी करा हो.
पाहिलं का आता आहे का हिला काही? हम्म अशी सून आहे का तुमच्या घरी?
काय काय काही म्हणजे काय हो? जाऊ दे पहिले, चिडलाय आई आज. मला काही झोप उभी द्याय नाही आणि केव्हाच्या बडबड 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 लावली दिसती.
तुझ्या आईला सून आली का तुझी भाऊजाईला काय करते तुझी भाऊजाई तिला मी बी पाहायला जाईल.
हा बघू ना, बघू ना, माझी आई बोलणारच नाही काही माय माय भाऊजाईला.
हा नाही नाही तुझ्या आईनं आता एक मस्त झोपाळा बांधून तुझ्या भाऊजाईला झोका देईल.
आपणच घेऊन देऊ त्यांना.
हा तू देशील घेऊन, मग जाशील तिला वकील क्या करायला भाऊजाई पुढं, अगं माझ्या आईला काम करू लाग, असं करू लाग, तसं करू लाग.